नमस्कार, मी विजय शिवगजे बातमी घेऊन येत आहे ती सर्व सामान्य कुटुंबात जन्माला येऊन राब राब राबून अक्षरशः जेमतेम परिस्थितीवर मात करत कन्या प्रशाला पैठण या ठिकाणी इयत्ता 10वीपर्यंतचे शिक्षण घेत पुढील 11वी 12वी ही पैठण येथील ताराई कॉलेजमध्ये पूर्ण करून चांगले मार्क पदरी पाडत भविष्याचा वेध घेणारी ती म्हणजे शाईन खयूम शेख असे या विद्यार्थिनीचे नाव असून सध्या पैठण शहरात तिची नावाची चर्चा चालू आहे आणि ती येण्यामागचे कारण देखील तसेच आहे. ते म्हणजे तिने पोलीस भरतीसाठी सातत्याने पहाटे 4 वाजता उठून प्रॅक्टिस सुरू केली. कुठलीही अकॅडमी नाही, फक्त एकच स्वप्न उराशी बाळगले, ते म्हणजे आपल्या घरची परिस्थिती बेताची आहे, 18 विश्व दारिद्र्य, त्यावर मात करायची व अंगात खाकी वर्दी चढवायची ही एकच भ्रांत रात्रंदिवस शाईन ही तिच्या समोर असायची. वडील खयूम शेख हे पण शिक्षणाने कमी होते, मात्र त्यांनी ड्रायव्हरकी करत संपूर्ण घराचा गाडा हाकत होते. त्या सर्वांच्या विचारात ही मोठी मुलगी शाईन हिने ठरवले की आपण जर स्वतः कसरत केली नाही तर आपली व घरच्यांची परिस्थिती कधीही बदलू शकणार नाही. आणि ती सकाळी 4 वाजल्यापासून उठून भल्या पहाटेच व्यायाम कसरत करून नागपूर येथे भरतीसाठी ती सज्ज झाली आणि रवाना झाली. पाहता पाहता ती या भरतीमध्ये यशस्वीरित्या भरती देखील झाली. ही गोष्ट तिला कळली, मात्र तिचा भरोसा बसत नव्हता की मी ग्राउंडवर अनेक मुले मुली यांना विचारणा केली होती की आपण किती वेळा प्रयत्न केले, काय काय केले, भरतीसाठीची प्रक्रिया कशी असते. तर अनेक मुलींनी सांगितले की आम्ही 4 वर्षापासून, कोणी 3 वर्षापासून, कोणी 2 वर्षापासून अकॅडमी जॉईन केली व अनेक ठिकाणी ग्राउंडवर जाऊन पण आलोत, मात्र थोड्या थोड्या मार्क्सने गेलोत. मात्र नसीब व अंग मेहनतीच्या जोरावर शाईनीने खाकी वर्दी संपादन केली. त्याबद्दल तिचे पैठण शहरासह सर्व परिसरातून कौतुक होत असून पैठण पोलीस स्टेशनच्या कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी सांगळे मॅडम हिने तर त्या शाईन हिचा सत्कार केला. तसेच पैठण येथील न्यूज लोकमंचचे संपादक श्री शकीलभाई शेख व उपसंपादक तथा महाराष्ट्र प्रतिनिधी व अहमदनगर विभागीय लोकपत्रकार विजयजी शिवगजे, कलीम पठाण, किरण घाटविसावे व संपूर्ण लोकमत लोकमंच न्यूजच्या टीमतर्फे शाईन हीच पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा दिल्या. तसेच पैठण शहरातील अनेक पुढारी, व्यापारी, पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी सुद्धा शाईन हीच मिळालेल्या यशाबद्दल तिचे अभिनंदन केले आहे. मुलगा फक्त एकाच घरी दिवा लावतो, मात्र शाईनसारखी मुलगी जर जन्माला आली तर ती दोन्ही घरी दिवा लावल्याशिवाय राहणार नाही, असे या शाईननं करून दाखवलं आहे. तर शाईनच्या या अंगमेहनतीच्या जोरावर जी खाकी वर्दी संपादन केली, तीच आता तिच्या पावलावर पाऊल ठेवून अनेक विद्यार्थिनीसुद्धा शाईनच्या घेतलेल्या भविष्याच्या आढाव्यावर आता स्वतःचे भविष्य घडवण्यासाठी सज्ज झालेल्या आहेत. अनेक विद्यार्थिनींनी शाईनचे कौतुक केले आहे आणि अनेक मातांनी देखील सांगितले, मुलगी असावी तर ती शाईनसारखी असावी, असा एक आगळा वेगळा ठसा पैठण शहरात या शाईन नावाच्या मुलीने उमटविलेला आहे. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी मी लोकपत्रकार, अहमदनगर जिल्हा प्रमुख विजय शिवगजे, संपादक न्यूज लोकमंच शकील शेख, तसेच संपूर्ण लोकमंच न्यूज टीमच्या वतीने तिच्या कार्यास सलाम.